श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अमावस्या अमावस्या ही जी तिथी असते तर ती आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाची तिथी मानली जाते. अमावस्येला स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व असतं. तर याच अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय करणं तितकंच गरजेचं असतं, कारण अमावस्या तिथीच्या दिवशी आपण जर आपल्या पूर्वजांसाठी, आपल्या पितरांसाठी काही उपाय केले तर ते सर्व उपाय आपल्यासाठी अगदी कारगर असे ठरत असतात. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काय काय करायचं असतं, तर सर्वात प्रथम आज आहे ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या आणि आज घरामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं स्मरण हे आज घरामध्ये झालंच पाहिजे. त्यामध्ये तुम्ही महालक्ष्मी अष्टकम, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू सहस्रनाम, विष्णू चालिसा या सर्व स्तोत्रांचा आणि मंत्रांचा आज घरामध्ये पठण करायचं आहे. ज्यावेळेस हे स्तोत्र आणि मंत्र घरामध्ये पठण केले जातात त्यावेळेस जी कोणती नकारात्मकता असते तर ती संपून आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. आपल्या घरामध्ये जे काही शत्रुत्रास, ग्रहदोष, वास्तुदोष तयार झालेले असतात, पितृदोष तयार झालेले असतात का, तर आता शत्रुत्रास का तयार होतो आपल्याला? आपल्या घरामध्ये असे काही लोक येतात, आपल्या तोंडावरती खूप छान गोड गोड बोलतात, पण आपल्या पाठीमागे अनेक प्रकारचे वाईट शब्द, अपशब्द हे आपल्याबद्दल बोलत असतात आणि त्यांची जी नजर आहे तर ती आपल्याला घराला लागते आणि शत्रुत्रास तयार होतो. वास्तुदोष आपण घरामध्ये नकारात्मक बोलत असतो त्यामुळे वास्तुदोष तयार होत असतो. पितृदोष का तयार होतो? कारण आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण करत नाही, यामुळे पितृदोष घरामध्ये तया तयार होतो, ग्रहदोष तयार होतो, कुंडलीमधील दोष तयार होतात आणि हे सर्व दोष तयार झाल्यामुळे काय होतं, आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. तर हे कष्ट आपले यशस्वी व्हावेत आणि आपल्या कष्टालाही नशिबाची साथ मिळावी यासाठी अमावस्या तिथीच्या दिवशी काही उपाय करावे लागतात, जेणेकरून माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रसन्न होईल. तर अगदी छोटे छोटे उपाय सांगते आणि त्यानंतर तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा असा उपाय सांगणार आहे. आपल्याला घरामध्ये कापूर जाळायचा आहे तर तो उपाय कशा पद्धतीने करायचा तर हेही सांगणार आहे. आता हे जे आत्ता उपाय तुम्हाला सांगणार आहे तर आज तुम्ही संध्याकाळी करण्याचा प्रयत्न करा. त्यामध्ये तुम्हाला संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. आपला जो घराचा मुख्य उंबरठा आहे तर तिथे तुम्हाला बाहेर एक चारमुखी दिवा लावायचा आहे. तिथे त्या दिव्याला नमस्कार करून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि महालक्ष्मी अष्टकमचं घरामध्ये सोळा वेळेस पठण करायचं आहे. दिवा विझल्यानंतर दिव्यातलं साहित्य तुम्ही निर्माल्यात टाका आणि दिवा परत तुम्ही घरामध्ये यूज करू शकता. त्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा आज तुम्हाला संध्याकाळी दिवा लावायचा आहे.
तुमच्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर घरामध्ये तुम्हाला आज धूप दीप अगरबत्ती संध्याकाळी माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची आरती करायची आहे. हे सर्व स्तोत्र आणि मंत्रांचं पठण झालं की त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी एक पाच ते सातच्या नंतर आता हा जो उपाय सांगत आहे तर तो करायचा आहे. कापूर जो असतो तर तो आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणत असतो. कापूरमध्ये अनेक प्रकारच्या लहरी असतात आणि ह्या लहरी आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या असतात. कापूर घरामध्ये जाळल्यामुळे अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्यही आपल्याला मिळत असतं. तर आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम आपल्याला कापूर घ्यायचा आहे. कापूर किती घ्यायचा तर तुम्ही चार ते पाच वडी कापूरच्या घेऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला काही साहित्य लागणार आहे. आता कोणकोणतं साहित्य लागणार आहे तर बघा, एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. नारळ सर्वांनाच माहीत आहे, तर एक नारळ घ्यायचा आहे. घरामध्ये ऑलरेडी असेल तर तेही यूज करू शकतात किंवा नवीनसुद्धा तुम्ही आणू शकता. नारळ घेतल्यानंतर त्या नारळावरती तुम्हाला हा कापूर ठेवायचा आहे आणि त्यानंतर हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हा कापूर आणि नारळ जे आहे तर ते तुमच्या मुख्य दरवाजामध्ये घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सात वेळेस तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करत करत हे नारळ तुम्हाला मुख्य दरवाजावरनं सात वेळेस किंवा पाच वेळेस ओवाळायचं आहे आणि त्यानंतर हे जे नारळ आहे तर ते तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण हे नारळ आपल्या घरावरून ओवाळणार आहोत तर त्याची शेंडी जी आहे तर ती दरवाजाकडे म्हणजे आपल्या मुख्य दरवाजाकडे करायची आहे आणि नारळाचा जो भाग आहे तर तो आपल्या हातामध्ये अशा पद्धतीने ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा जो नारळ आहे तर तो आपल्या घरावरून सात वेळेस ओवाळा. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता, शत्रुपीडा, वास्तुदोष, गृहदोष, जे काही दोष घरामध्ये तयार झालेले असतात तर त्या सर्व आपल्या ह्या नारळामध्ये समाविष्ट होतात आणि अगदी प्रभावी असा हा उपाय तुम्ही ज्या वेळेस कराल त्यावेळेस तुम्हाला समजेल की किती मोठ्या प्रमाणात आपल्या घरातील सर्व त्रास हे दूर होत असतात. हा उपाय तुम्ही दर अमावस्येला करू शकता. फक्त मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.